हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे सकाळी माझ्या मते 7 वाजले असेल आणि सकाळी उठल्या उठल्या मी टेरेसवरती चालले होते, कारण की पावसाची रिमझिम चालू होती आणि इतकं छान वातावरण दिसत होतं, म्हणजे मस्त वाटत होतं. आणि रूममधल्या गॅलरीतून पण बाहेर दिसत होतं, पण दरवाजे उघडल्यावर आमचं बाळ झोपेल होतं आणि ती उठली असती तर मग म्हटलं वरती टेरेसवरच जाऊ आपण आणि मस्त वातावरण इतकं भारी वाटतं ना सकाळी उठल्या उठल्या असं वातावरण बघायला. तर टेरेसवर गेले ना असं वाटतं की भंडारदऱ्या साईडलाच कुठेतरी आलो आहे आपण मस्त फिरण्यासाठी, इतकं मस्त वाटते. तर असा लुक दिसतो टेरेसवरून, खूप भारी वाटतं, मस्त फ्रेश हवा. आणि कसं शहर, काल एक कमेंट पण आली होती, तुम्हाला शहरात तिकडे राहायची सवय लागली, इकडे करमतं का? तर मस्त वाटतं, उलट भारी असं वाटतं आपण फिरायला चाललेलो आहे का असं छान ठिकाणी, तेवढं मस्त वाटतं, भारी करमायला करमून जातं घरामध्ये सगळं. आणि आता तसं पण वीरामुळे काही इतका वेळ भेटतच नाही करमायला ना करमायला, तर त्याच्यामुळं बराच वेळ करमून पण जातं आणि भारी पण वाटायला लागलं इकडं. आणि आधीच्या व्हिडिओंना एक पूजाच्या व्हिडिओ खाली एक कमेंट आली होती की तुम्ही सुरेखाताई का नाही आली का, तुम्ही बोलवलंच नाही. परत काल पण एक कमेंट आली होती की प्रियंका का नाही आली का, तुम्ही बोलवलंच नाही. तर असं कसं काय होईल की आम्ही त्यांना बोलवू नाही इकडं पूजेसाठी. तर छोटी पूजा होती, घरातल्या घरातच करायची होती, तसं त्यांना आम्ही बोलवलं होतं. पण म्हणजे सुरेखाताई म्हटलं आता मुलांच्या शाळा चालू झाल्या आणि त्याच्याकडं त्याच्या जावेची पण मुलगी आहे, तर त्याच्यामुळं मग 3 मुलं असल्यामुळं आणि यायला जायला त्यांना पॉसिबल नाही होत, 5 जणांना मोटरसायकलीवर येता पण नाहीत. आणि जरी बसने यायचं म्हटलं तरी पण मग शाळेचं जास्त नुकसान होतं मुलांच्या. तर सुरेखाताई म्हटले आम्ही काही आत्ता येणार नाही, मोठी पूजा 1 महिन्याने ठेवणार आहे, तर तेव्हाच आम्ही येऊ. म्हणजे त्याच्या आधी त्यांचा चक्कर होऊ शकतो, असं काही नाही. त्यांना जेव्हा मुलांना सुट्टी, तिला म्हटलं ज्यावेळेस सुट्टी असेल तेव्हा तू ये. आत्ता पाठीमागं येणार होते पण नेमके यशचे पेपर होते, तर त्याच्यामुळं नाही आली ती. म्हणजे क्लास होता, सॉरी पेपर नव्हता, यशला क्लास होता, त्याच्यामुळे नाही आली ती. नाही तर शनिवार रविवार असं येता येतं त्यांना, कारण की जवळच आहे संगमनेरपासून. आणि प्रियंकाला पण आता शिवांशची शाळा चालू झाल्यामुळं तिला यायला नाही जमलं. म्हणजे शिवांश आता शाळेत जायला लागला, तर ती म्हटली आत्ताच सुरू झाली त्याची शाळा, तर मग नको लगेच सुट्ट्या घेऊन तिकडे यायला. एकदा तो आधीच जायला रडत असतो शाळेत, मग एकदा पुन्हा असं गावाकडे फिरून आला ना त्याचा मूड परत चेंज होतो, म्हणजे तो खूप त्रास देतो. आणि यायला जायला पावसामुळे पण म्हणजे पॉसिबल नाही होत, लांबूनच यावं लागतं पुण्यातून. त्याचं फोर व्हीलर आले असल्यावर मग इतकं काही टेन्शन नसतं, पण मग त्यांना टू व्हीलरवर यायचं किंवा बसने यायचं तरी मग खूप प्रॉब्लेम असतात. तर त्याच्यामुळं मग त्यांचे पण प्रॉब्लेम त्याच्या. आणि छोटीच पूजा होती, तशी मोठी असती तर मग ते आल्याच असत्या काही पण करून, पण छोटी पूजा असल्यामुळं मग त्या नाही आल्या. आणि अशा 2 कमेंट्स आल्या होत्या. तर आणि कमेंट्स काल मी एक कमेंट्स वाचली होती की आशू रिप्लाय देत नाही, मला खूप राग आला. नेमकं मी त्या कमेंट्सला रिप्लाय द्यायला लागले तर लगेच वीरा उठली, मग ती कमेंट्स तशीच राहून गेली. पुन्हा मग दिवसभर मग वीराला घेणं हे ते चालू असतं तिचं सगळं करण्यात, मग पुन्हा कमेंट्सच वाचायला भेटल्या नाही.
तर त्या कमेंटला पुन्हा काल रिप्लाय द्यायचा राहिला. आता म्हणजे त्या रोजच करतात, दत्तात्रय रायते म्हणून ताईच त्या, पण त्यांच्या नावाची मेल आयडीची हे तर राहिले. मग मी आता आज थोड्या वेळाने पुन्हा कमेंट्स चेक करून पुन्हा रिप्लाय देईन. आणि कसं होतं, ती कमेंट्स खाली निघून जाते ना, म्हणजे दुसऱ्या कमेंट्स येतात वर वर आणि त्या आधीच्या कमेंट्स खाली जातात, मग पुन्हा खाली शोधून शोधून त्या लाईक करावं लागतात आणि रिप्लाय द्यावं लागतात, त्याच्यामुळं मग ती राहून जाते असं होतं. आणि कालच्या काल लगेच रिप्लाय द्यायला विराम कधी पण उठते लगेच. आता सध्यासुद्धा मी तिला झोका देते आणि इकडं व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते. तर ज्या आधीपासून माझे व्हिडिओ बघते त्यांना माहिती आहे की मी आधीच प्रत्येकाला लाईक करायचे, रिप्लाय द्यायचे प्रत्येकाला पर्सनली. पण आता विरामुळं सध्या वेळ नाही भेटत. आणि व्हिडिओ तर तुम्ही बघतच असेल, मी डेली व्हिडिओ टाकायची, कधीच माझ्या व्हिडिओचा गॅप नसायचा, कधी कधी तर दोन दोन असायचे. पण आता वीरामुळं मग वेळ नाही भेटत, तर कधी कधी 4-4 दिवसातून माझे व्हिडिओ येतात. तर ते लहान बाळ असलं की मग असं चालूच असतं. आणि इथं मग सकाळी सकाळीच वीरा झोपलेलेच होते आणि इथं पडद्यांची आणि गाद्यांची ऑर्डर दिलेली, तर ते अजून आलेले नाही आहे. पडदे आणि गाद्या आणि खालचं सोफा सेट, तर त्यांची ना ऑर्डर दिली. इथे गादी बसवायची, बेडवरती पण गाद्यांची ऑर्डर दिली. यांच्या आधीची बेडची गादी आहे, तर ती ह्या बेडवर छोटी पडते, त्याच्यामुळे मग मोठ्या थोडीशी मोठी गाद्यांची दिलेली. आता इथं 2 बेड आहे, तर त्या 2 बेडला गाद्या एक आम्ही इथूनच आणली शॉपमधून, कारण की म्हणजे ऑर्डर दिलेल्या गाद्या मिस्टर म्हणे एकदाच होऊन जाते चांगल्या. तर पडद्यांची आणि बेडची ऑर्डर, गाद्यांची ऑर्डर दिली तर त्या आलेल्या नाही येते, त्याच्यामुळं मी ते दरवाजाला असं तुम्ही पाहिलं असेल थोडंसं ब्लँकेट लावून ठेवलं, कारण की खूप उजेड पडतो वीराच्या डोळ्यावरती आणि मग सकाळी सकाळी वीराच्या डोळ्यावर उजेड पडला आणि ती झोपत नाही, तर त्याच्यामुळं मी तसं लावून ठेवलं होतं. आणि दुसरे इथून पडदे घ्यायला काही नाही, ते वायात जातील, तर कसं घराच्या लुकनुसार त्यांनी पडदे सिलेक्ट करून दिलेले इंटेरियर डिझायनरने, तर त्यानुसारच ते पडदे वगैरे घेतले. तर इथं दुसऱ्या रूमचं पण इथं पण लाईटचं काम चालूच होतं आणि मी बटणं बघत होते कोणतं कोणतं कशाचं आहे. तर लाईटचं इथं फिटिंगचं वगैरे राहिलेलंच होतं, म्हणजे चालूच आहे अजून कामं लाईटीचे पण थोडेसे बाकी, लाईट वगैरे बसवायच्या. तर मिरर पण बसवायचे राहिले होते, तर ते मिरर पण बसून झाले होते ह्या बेडरूममध्ये आणि त्या बेडरूममध्ये, खालच्या बेडरूममध्ये पण मिरर बसवले, ते पण तुम्हाला दाखवते. तर मिरर बसवल्यावर वॉर्डरोब एकदम भारी दिसायला लागला मस्त. आणि इथं लाईटची फिटिंग करायचं बोर्डचं बाकी, तर ते बटन चालू करायला पण थोडीशी मला भीतीच वाटली होती, असं बसवायचं वगैरे चालूच आहे अजून लाईट वगैरे, म्हणजे काम थोडंसं चालूच आहे. पण आम्ही थोडं सेट होऊन घेतलं, म्हणजे एक महिनाभर आपण थोडंसं घरात आवरून पण घेऊ आणि मग मोठी पूजा पण करता येईल इथल्या इथं. तर असं वॉर्डरोब इथला मिरर असं बसवलं आहे, मस्त दिसतो वॉर्डरोब. आणि त्याच्या पुढंच बाथरूम आहे. आणि मी ह्या घरावरती एक व्हिडिओ पण बनवले की हे घर कोणाचं, सारखं कमेंट्स येतात की मम्मी पप्पांचं का तुमचं आहे, तर मी बनवलं आहे हे घर, मी म्हणजे आम्हीच बांधलं आहे, मम्मी पप्पांसाठी बांधलं आहे. आम्ही इकडं शिफ्टिंग झालो कारण की मम्मी पप्पा त्यांना पण मुलगा नाही आणि मग त्यानंतर मग आम्ही आता वीरा वगैरे झाली आणि आम्ही तिकडं सेट झालो, वीराचे स्कूल वगैरे चालू झालं, तर आम्हाला इकडे येणं पॉसिबल नाही व्हायचं.
कारण की नाही येत मग आपलं सगळं. आता सुरेखाताई त्यांचं बघा, प्रियांका आणि त्यांचं, त्यांना इकडं सेट व्हायचं म्हटलं ते होऊ नाही शकत, सगळं आपलं तिकडं असतं. तर आमचं पण सगळं तिकडं विरा वगैरे शाळेत गेले असेल तर आमचं इकडं येणं पॉसिबल नसतं झालं. आणि मम्मी पप्पा त्यांना म्हणजे 4 मुली असल्यामुळे मग आता आमच्या चौघींमधून कोणाला तरी बघणं म्हणजे भागच आहे आपल्या आईवडिलांना. तर त्यासाठी मग मी असं डिसिजन घेतलं की आपण इकडंच बंगला बांधू. तर आम्ही हा बंगला मग मम्मी पप्पांसाठीच बांधला इकडं. आमचा तिकडं मस्त आलिशान बंगला होता, आम्हाला काही टेन्शन पण नव्हतं आणि सिटीमध्ये पण होतं, आम्हाला काही गरज नव्हती. पण पुढं आपल्या आईवडिलांचं आपण नाही बघायचं तर मग कोण बघणार. तर मी असं त्या व्हिडिओ सगळं सांगितलं डिटेल्स, आणि तेच तेच मला तीनदा तीनदा सांगायला नाही आवडत, पण तीनदा तीनदा तेच तेच कमेंट्स येतात की कोणाचं आहे कोणाचं आहे, मग मीच बांधलेलं आहे इकडं. त्यानंतर एक कमेंट्स म्हणजे बरेच चाललं होते की तुम्ही चौघी जणींनी मिळून बांधला का, तर नाही, आम्हीच बांधला आहे. चौघी बहिणींनी मिळून बांधला असता आम्ही, पण आता कसं ज्याचं त्याचं जे ते तिकडं तिकडं सेटल होतं आणि मग विनाकारण इकडं घरामध्ये पैसा घालून पण काय करणार ना, घर थोडीच असं काय आपल्याला त्याच्यातून काही जास्त इन्व्हेस्ट भेटते किंवा आपण एखादा बिझनेस टाकला तर आपल्याला त्या बिझनेसमधून पैसा येतो, तसं घरामध्ये काय करणार आहे आपण. तर त्याच्यामुळं मग आम्ही चौघींनी म्हणजे डिसिजन तर आम्ही चौघींनीच घेतला की इथं घर बांधायचं, आधी सगळं ठरवूनच घेतलेलं आहे आम्ही हे असलं, पण चौघींनी मिळून आम्ही नाही बांधला, कारण की मग ज्याचं त्याचं ज्याचे त्याचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात. तर त्याच्यामुळं मग मी ठरवलं मम्मी पप्पांसाठी इकडं घर बांधायचं. आणि त्यानंतर कमेंट्स होते की ताई किती खर्च आला सांग, तर ह्या घराला जवळजवळ कोटीच्या प्लस खर्च आलेला आहे. आणि तर याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल इंटेरियर जास्त केलेले, लाईट वगैरे जास्त केलेले आणि हेवी मटेरियल यूज केलेलं आहे. आणि शेतात घर असल्यामुळं मग एकदम भक्कम घर बांधावं लागलं आम्हाला, तर त्यामुळं बराच असा खर्च आला आहे. म्हणजे आम्ही पण एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढा खर्च येईल म्हणून. तर मी आधी तर मला असं वाटायचं 50पर्यंत आरामात होईल, त्यानंतर खर्च 50 प्लस गेला, म्हटलं 70पर्यंत आरामात होईल, 70च्या प्लस गेला, मग कळालं की किती खर्च लागतो घरासाठी. आणि आम्हाला तो पहिला आमचा बंगला होता ना 70 लाख म्हणायचे मी, तर त्याचीसुद्धा आता प्राईस वाढली. तो फक्त घेताना आम्ही 70ला घेतलेला होता. तर आता म्हणजे काय एक कमेंट्स आली होती की खेडेगावात घरं बांधायला इतका खर्च नाही लागत, शहरात जास्त लागतं. तर तसं काहीच नाही, फक्त फरक एवढा असतो की जागेच्या किमतीत बदल असतो शहरातल्या आणि खेड्यातल्या. आता आम्ही शहरात तिकडं पण राहून बघितलं आणि इकडं पण बांधायला खर्च तोच लागतो. आता हे जे सगळं मटेरियल असतं ना, तर हे सगळं आपल्याला शहरातूनच आणावं लागतं, हे काही खेड्यात भेटत नाही. शहरात सगळ्याचा भाव सारखाच असतो, बांधायचा भाव आपल्याला शहरामध्ये सगळं तोच भेटतो. हे जे आपल्याला घराचा बांधायचा खर्च असतो ना, तो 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 आहे तेवढाच लागतो, फक्त जो जागेचा भाव असतो ना तर तो. आता आम्ही तो बंगला 70ला घेतला होता ना, तर त्यावेळेस कलेक्टर येण्याची जागाची प्राईस तिथे जवळजवळ 17-18पर्यंत तेवढी जागा येऊन जायची, 1.25 गुंठा. आमचा तो बंगला 1.25 गुंठ्यात होता. आणि आता ती जागा आमच्या शेजारची विकली, तिकडचा प्लॉट मोकळा होता, तर ती जवळजवळ 26 लाखाला विकली. म्हणजे 17 लाख कुठं आणि 26 लाख कुठं, म्हणजे ते जवळजवळ 7-8 लाखाची म्हणजे भाव वाढला 4 वर्षामध्ये. आम्ही 2020मध्ये घेतला होता, तर ते 8 लाख तिथे जागेवर वाढतात. म्हणजे आता आम्ही हा खेड्यात बांधला ना तर ह्या जागेचा भाव कमीच राहील, पण जो बांधायला जो बंगला आपला असतो ना आहे तेवढाच खर्च येतो. शहरात बांधा किंवा तुम्ही खेड्यात बांधा, कारण की तुम्ही बघितलं असेल फरशांची प्राईस तीच असते. शहरात तुम्ही घ्या किंवा खेड्यात, तर हे सगळं सामान आपल्याला भेटतच नाही, आपल्याला बाहेरूनच ऑर्डर करावं लागतं हे सगळं सामान. तर बांधायला खर्च तोच येतो, पण जी जागा असते ना ती शहरात महाग असते आणि खेड्यात स्वस्त असते. तर ही शेत आमचं पप्पांचं होतं. मी आधीच्या व्हिडिओत सांगितले पप्पांचं शेत आणि आमचं घर. म्हणजे कोणाला पुन्हा म्हणायलाच नको की तुम्ही आम्हाला म्हणायला नको की तुम्ही मम्मी पप्पात राहते, किंवा मम्मी पप्पा त्यांना म्हणायला नको की तुम्ही यांच्यात राहतात, कारण की लोकं नावं ठेवायलाच बसलेले असतात. तर पप्पा त्यांचं शेत आहे, ते त्यांच्या शेतात राहतात, आम्ही आमचा घराचा खर्च केला, आम्ही आमच्या घरात राहतो. म्हणजे लोकांना नावं ठेवायला नको, लोकं कसे पण नावं ठेवतात. आणि आम्हाला आमच्या वडिलांचं करण्यासाठी काही लोकांना विचारायची गरज नाही की आम्ही त्यांच्यासाठी घर बांधू का नाही. तर मला माझ्या आईवडिलांना बघणं भागच आहे. इथं पुढं पण आता जरी त्यांना एवढी गरज नसली तरी पुढून त्यांना गरज पडणार, आणि पुढून जेव्हा गरज पडेल तेव्हा आपल्याला इकडे डायरेक्ट शिफ्ट होता येणार आहे का, तर नाही होता येणार. तर त्यामुळेच मग आता सगळं शिफ्टिंगचं ठरवून घेतलं होतं. आणि म्हणजे मी तर त्यांच्यासाठीच बांधला होता हा, काय मला इकडं राहायला येण्याचं नव्हतं. मी त्या व्हिडिओत पण सांगितलेलं आहे की आमचं इकडं राहण्याचं काहीच नियोजन नव्हतं, पण मम्मी म्हटली एवढा मोठा बंगला बांधला, मग आम्ही त्याच्यात दोघं कसं काय राहू, आम्हाला की करमणार आहे का तिथं, आणि घर शेतात आलं, मग तुम्ही पण इकडे शिफ्ट व्हा, तुमचं तसं पण तुम्ही इकडं होऊ शकता शिफ्ट. मम्मी त्या म्हटले तुम्ही आले तरच आम्ही तिथं राहू. मम्मीने असं बांधल्याच्या नंतर मग मम्मी म्हणायला लागली, मग नंतर सगळे म्हटले, मग म्हटलं चला आपण पण इकडं शिफ्ट होऊ. मग आता बाळ झालं, मला पण गरजच आहे, आजी बाबा लागतातच लहान बाळांना. आणि कसं लहान मुलांना दोघं राहण्यापेक्षा फॅमिलीमध्ये राहिलेलं बेटरच असतं. तर त्याच्यामुळं मग आम्ही असं डिसिजन नंतर विरा झाल्यावरती पण आम्ही घेतला. आधी आमचं राहण्याचं इकडं काहीच नियोजन नव्हतं, आम्ही संगमनेरलाच राहणार होतो. हा बंगला फक्त मम्मी त्यांच्यासाठीच बांधला होता, फक्त एवढंच काय आम्ही एवढं इंटेरियर नसतं केलं. तर आमचा राहण्याचा डिसिजन इकडं ठरला, तर आम्ही जास्त मग अजून इंटेरियर वगैरे करून घेतला. नाही तर आधीचं जसं बांधायचा प्लॅन होता तसं आम्ही बांधला असतं, पण आम्ही राहण्याचं नियोजन ठरवल्यामुळं मग जास्त इंटेरियर, मग फर्निचर, आता जास्त माणसं असले जास्त फर्निचरची गरज पडणार, प्रत्येकाला एक एक कबड लागणार. आता आमचे विराचे कपडेच एवढे असतात म्हणजे लागतातच प्रत्येकाला, तर त्याच्यामुळे जास्त इंटेरियर वगैरे फर्निचर आम्ही केलं इकडं राहायचं डिसिजन ठरवल्यानंतर. आणि एक कमेंट्स पण आली होती की आता ही मम्मी कुणाच काम करून घेईन, एवढा मोठा बंगला बांधला आणि मम्मीला साफसफाई करायला लावेल. तर मला काही गरज नाही, मी आरामात कामाला बायका ठेवू शकते. आणि तर आमच्या घराजवळ भेटली पण आम्हाला बाई, पण त्या आता दिंडीत गेलेल्या आहेत. त्या म्हटल्या की म्हणजे आम्ही आधीच बघून ठेवलं होतं, तर त्या आल्यावर ते आम्ही त्यांना कामाला ठेवणार आहे. तर मी त्या घरात पण कामाला बाई ठेवली होती, मी तर का नाही ठेवणार, मी माझ्या आईवडिलांसाठी म्हणजे इकडं राहायला आले आणि त्यांच्याकडूनच काम करून घेणार, मी एवढी पण काही बावळट नाही आहे. तर मी कामाला बाई ठेवणार. आणि जरी कामाला इथून बाई नाही भेटली तर आम्ही बाहेरून पण बोलून इथं ठेवू शकतो त्यांना, शेतात थोडंसं छोटंसं त्यांना घर बांधून देऊ शकतो, करायला सगळं करता येतं.
तर इथे वीरा मधून मधून उठायच्या आणि मी तुम्हाला ह्या व्हिडिओत व्हॉइस ओव्हर नव्हतं करायचं मला, तर मी दाखवलेलं होतं की आता काम चालू आहे, तर मिरर वगैरे बसून झाले या पद्धतीचे, तर ते ह्या व्हिडिओत दाखवलं होतं. पण कमेंट्स अशा आलेल्या होत्या की त्यांना रिप्लाय द्यायचा होता मला, तर ती कमेंट्सचा म्हणजे आधीच कमेंट्स आली होती ती, तर मला त्या कमेंट्सला तेव्हाच रिप्लाय द्यायचा होता, पण वेळ भेटतच नाही असा स्पेशल व्हिडिओमध्ये बोलण्यासाठी. तर.